नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कोल्हापूर जिल्हा सेवा संस्था डोंबिवलीच्या अध्यक्षपदी संजय दत्तात्रय पाटील यांची नियुक्ती. कोल्हापूर जिल्हा सेवा संस्थेच्या अध्यक्षपदी एकमताने संजय दत्तात्रय पाटील यांची निवड करण्यात आली. संस्थेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम नुकताच मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. कोल्हापूर जिल्ह्यातील बारा तालुक्यांची व्याप्ती असलेल्या या संस्थेने डोंबिवलीस्थित कोल्हापूरकर रहिवाशांना एकत्रीकरणाच्या दृष्टीने वार्षिक कौटुंबिक स्नेहसंमेलन, सांस्कृतिक कार्यक्रम व विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. महिलांनी लेझिमचा प्रात्यक्षिक सादर करत पाहुण्यांचे स्वागत केले. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रमुख पाहुणे म्हणून श्रद्धा शिपिंग एजन्सीचे उद्योजक सत्तुराम मणगुतकर, फाईनटेक कन्स्ट्रक्शनचे उद्योजक संभाजी कोकितकर, युवा उद्योजक बिल्डर रामचंद्र माने स्टेजवर विराजमान होते. कोल्हापूर जिल्हा सेवा संस्था दोन हजार नऊ पासून कार्यरत असून विविध सामाजिक उपक्रम राबवित आहे. शैक्षणिक बचत गटाच्या माध्यमातून महिलांच्या उन्नतीसाठी कार्य करत आहे. डोंबिवलीतील जवळजवळ एक हजार कुटुंबे या माध्यमातून जोडली गेली आहे. कोल्हापूरवासियांच्या कोणत्याही समस्येसाठी ही संस्था एक हक्काचं व्यासपीठ असल्याचं नवनिर्वाचित अध्यक्ष संजय पाटील यांनी सांगितले. तसेच तरुणांनी उद्योगात करिअर करावे असे प्रमुख पाहुणे संभाजी कोकितकर आणि अध्यक्ष संजय पाटील यांनी मार्गदर्शन करताना केले. अतिशय सूत्रबद्ध पद्धतीने कार्यक्रमाचे नियोजन आणि आयोजन करण्यात आले होते. सूत्रसंचालन शिवव्याख्याती करुणा गगे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी गेल्या एक महिन्यापासून नूतन कार्यकारिणीतर्फे अध्यक्ष संजय दत्तात्रय पाटील, सचिव रवींद्र हरेर, खजिनदार संजय कृष्णा पाटील, उपाध्यक्ष जी एम पाटील, सदस्य एम एस पाटील सर, सुनील लोंढे, योगेश बामणे, सूर्यकांत देसाई, शिवाजी सावंत, श्रीपतराव सरवळे, सहसचिव ईश्वर चव्हाण, सहखजिनदार सीताराम पाटील, इंटरनल ऑडिटर ईश्वर नरसू पाटील, कायदे सल्लागार ॲडव्होकेट गणेश पाटील, आशा गंगाराम पाटील तसेच सर्व महिला बचत गटाचे मोलाचे सहकार्य लाभले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कोल्हापूर जिल्हा सेवा संस्थेच्या सभासदांच्या मुलांना गुणगौरव करून त्यांना सन्मानित करण्यात आले. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतलेल्या सर्वांना यावेळी सन्मानित करण्यात आले. यावेळी महिलांनी हळदी कुंकवाचा वाण लुटण्याचा आनंद लुटला.
सदरील कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमाचा उपस्थितांनी मनसोक्त आनंद घेतला. स्नेहभोजनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. खेळीमेळीच्या वातावरणात बहारदार वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाला.
अ, कोल्हापूर जिल्हा संस्था दोन हजार नऊ साली स्थापन झाली. त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्हा संस्था ही विविध सामाजिक कार्य काम करते आहे. कोल्हापूर जिल्हा आणि परिसरा परिसरातील लोक ह्या डोंबिवली विभागातील रहिवासी यांच्यासाठी ही सेवा संस्था काम करत आहे. आम्ही बरेचसे सामाजिक कार्य करत असतो. त्याच्यानंतर शैक्षणिक शैक्षणिक मुलांसाठी, गोरगरीब मुलांसाठी शैक्षणिक असेल, महिलांसाठी व मेडिकल कॅम्प असेल, हळदी कुंकू कार्यक्रम एकत्र जमवणे त्यांना असेल, तसेच बचत गट माध्यमातून आम्ही मुख्य बचत गट माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण करणे, बचत गट वाढवणे, त्यांचं सक्षमीकरण करणे, नवीन बचत गट करणे आणि त्या माध्यमातून महिलांना गव्हर्नमेंटच्या सुविधा पोचवणे हे कार्य अगदी सातत्यानं ही संस्था करत आहे. आणि हा कोल्हापूर जिल्हा संस्थेनं एकत्र आणण्याचा एक व्यासपीठ आहे आणि हे हक्काचं व्यासपीठ आहे, जेणेकरून कोल्हापूर जिल्हा रहिवासी डोंबिवली जे आहेत त्यांनी कोणत्याही प्रॉब्लेमसाठी असेल, समस्या असेल किंवा कोणत्याही कार्य मदतीसाठी असेल, हे हक्काचं एक व्यासपीठ म्हणून आम्ही कोल्हापूर संस्थेतर्फे हे काम करतो.
मी या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. या संस्थेचं कार्य जे आहे दोन हजार नऊ सालापासून चालू झालं होतं. या कार्यामध्ये मध्यंतरी कोरोना काळामध्ये थोडीशी असंघटितपणा निर्माण झाला, परंतु आमचा मुख्य उद्देश असा होता की लांब अंतरावरून आम्ही या ठिकाणी येतो, म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी, त्या मुंबईसारख्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना एकत्र करण्याचा आमचा प्रयत्न होता. जे एका जिल्ह्यातील एका जिल्ह्यातील लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न होता, तो प्रयत्न आम्ही आज सफल केलेला आहे असं मला वाटतं.